नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सत्याऐंशीवा भाग बनवतोय आणि खूप महत्त्वाचा भाग हा आपल्यासाठी आहे. आजचा विषय बघा, मोसंबी संत्रा अधिक फुलधारणा करण्यासाठी. आज आपण या ठिकाणी अधिक फुलं लागण्यासाठी जो उपक्रम करणार आहे, तत्पूर्वी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी स्टोरेजच्या फवारण्या घेतलेल्या आहे, मोसंबी संत्रा बागेला तानावरसुद्धा सोडलेलं आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खतं भरून पाणीसुद्धा दिलेलं आहे. असं करूनही काही शेतकऱ्याला वाटतं की आपल्या झाडावरती यावर्षी फुलं कमी लागणार आहे किंवा मीडियम स्वरूपाचे लागणार आहे आणि आपल्याला फुलं तर अधिक लागले पाहिजे. यासाठी आपण जे प्रयत्न केलेले आहे त्यासाठी आपण मोसंबी संत्रा बागेला स्टोरेजच्या फवारण्या केलेल्या आहे, खताचा डोस भरलेला आहे आणि आपण एक पाणी दिलेलं आहे. तर पाणी दिल्यानंतर आपण जे स्टोरेजच्या फवारण्या घेतलेल्या आहे त्या फवारण्यामध्ये आपण झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट्स असेल, ज्या गोष्टी असतील, <clears throat> secondary असेल, आपण ज्यावेळेस झाडामध्ये देतो त्याचं रूपांतर प्रोटीन्समध्ये होतं. झाडे त्याचं रूपांतर प्रोटीनमध्ये करून पुढची फुलधारणा फळधारणा त्यापासून बनवतं. तर आपण दिलेलं स्टोरेजच्या फवारण्या, आपण दिलेलं रेस्टपेडमधले खत असेल, हे करूनही आपल्या झाडावरती बदलत्या वातावरणामुळं, खराब वातावरणामुळं फुलं लागण्याची शक्यता जर ज्या शेतकऱ्याला कमी वाटत असेल तर त्या शेतकऱ्यांनी सोपा पर पर्याय, आपण तीन वर्षापासून हे औषध वापरतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते माहीत पण आहे. अँटीडॉ स्टार चाळीस एम एल घेतो आपण वीस लिटर पंपाला, न्यूट्री झेड बी चाळीस एम एल घेतो आणि नीम ऑइल त्याच्यामध्ये आपण वीस एम एल वापरायचं. मग तुम्ही बोलत असाल अँटीडॉ star, nutri Z B, neem oil हे का बरं? कारण अँटीडॉस अँटीडॉ स्टार हे हार्मोन्स आहे जे आपण दिलेले अन्नद्रव्ये त्याचं रूपांतर प्रोटीनमध्ये करून द्यायचं काम अँटीडॉ स्टार त्या ठिकाणी करतं आहे. न्यूट्री झेड बी याच्यामध्ये झिंक आणि बोरॉनचं कॉम्बिनेशन आहे. मग तुम्ही म्हणता असाल झिंक आणि कॅल्शियम का बरं नाही, झिंक आणि फेरस का बरं नाही? कारण तुमच्या झाडामध्ये ज्यावेळेस आपल्याला झिंक झाडाला मिळतो तर तो बोरॉनशिवाय मिळत नाही. झिंक जो झाडाला पाहिजे असतो तो बोरॉनशिवाय मिळत नाही, त्यामुळं कंपनीने झिंक बोरॉनचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. कॅल्शियम बोरॉनचं सुद्धा तसंच आहे, विदाऊट बोरॉनशिवाय तुम्हाला कॅल्शियमही मिळत नाही आणि झिंकही मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी कंपनीने कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. आणि झिंक आणि बोरॉनची कळी लागण्यासाठी त्या ठिकाणी गरज असते, म्हणून आपण अँटीडॉ स्टारसोबत न्यूट्री झेड बी घेतो आणि नीम ऑइल आहे. नीम ऑइल मग तुम्ही एक लाख वीस हजार पी पी एमचं जर घेतलं तर वीस एम एल वापरा, पन्नास हजार पी पी एमचं घेतलं तर दोन एम एल वापरायचं. तर नीम ऑइल यासाठी वापरायचं जेणेकरून आपल्या झाडावरती मावा येणार नाही किंवा कुठल्या किडीचा प्रादुर्भाव होणार नाही, म्हणून आपण नीम ऑइल त्या ठिकाणी वापरलेलं आहे. मग कुणाला हे जर वापरायचं नसेल, अँटीडॉट स्टार, न्यूट्री झेड बी, नीम ऑइल हा जर स्प्रे वापरायचा नसेल तर आपण कल्टार चार ते पाच एम एल वीस लिटर पंपाला घ्यायचं, त्याच्यासोबत Z N B zinc boron Vanita किंवा साविल कंपनीचं झेड एन बी घ्या, कल्टार घ्या सिजेंटाचं आणि नीम ऑइल या ठिकाणी हे तीन वापरा. ज्यांना अँटीडॉट न्यूट्री झेडबी वापरायचं असेल त्यांनी या ठिकाणी नंबर दिलेला आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न सत्याहत्तर बावीस, पडोळ सर म्हणून आहेत. आपल्याला ही औषधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये तुम्हाला तुमच्या परिसरात सहज कुठं अवेलेबल होईल यासाठी या नंबरवर संपर्क केला तर औषध तुम्हाला मिळेल. आणि औषधी फार महाग नाही आहे. तीन वर्षापासून आपण वापरतोय अँटीडॉट स्टार न्यूट्री झेडबीचा जबरदस्त या ठिकाणी आपल्याला रिझल्ट आलेला आहे. आपण बिंदा सांगू शकतो कल्टार तुमचं ताबोली असेल, राफेल असेल, कोरला असेल, याच्यापेक्षा टाटाबार असेल, फुलबार असेल, याच्यापेक्षा सुद्धा आपल्याला सुपर रिझल्ट आहे अँटीडॉट स्टार न्यूट्री झेडबीने दिले आहे. परंतु ज्या शेतकऱ्याला वापरायचं नसेल त्यांनी बिंदास कल्टार, ताबोली, राफेल, कोरला, टाटाबार, फुलबार वापरू शकता. मात्र त्यासोबत झिंक बोरॉन आणि निमॉल आपण जर वापरलं तर आपल्याला या ठिकाणी फुलधारणा फळधारणा चांगल्या प्रकारे होईल. तर ज्यांना का अँटीडॉस न्यूट्री झेडबी घ्यायचं असेल त्यांनी सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न सत्याहत्तर बावीस पडोळ सर म्हणून याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपल्याला सहज ते उपलब्ध होईल. त्याच्यानंतर ज्यांना नसेल वापरायचं त्यांनी ताबोली घ्या, कल्टार घ्या, राफेल घ्या, कोरोला घ्या, टाटाबार घ्या, फुलबार घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी संत्रा अधिक फुलधारणा करण्यासाठी आपण हा जर स्प्रे घेतला तर आपल्या बागेवर फुलं चांगल्या प्रकारे लागेल आणि त्याचं मॅनेजमेंट, त्याचं मोठ्या साईजमध्ये त्याचं आपल्याला उत्पादनामध्ये जे रूपांतर करायचं असेल तर आपण वेळोवेळी खत असेल, ड्रिचिंग असेल, फवारणी असेल, याचं मॅनेजमेंट करून आपण पुढं माल तो बनवू शकतो. परंतु आपल्याला आता जर फुलं लागले नाही तर आपलं पूर्ण वर्ष हे वाया जाणार. त्याच्यानंतर आपल्याला मृगबरच घ्यावं लागेल, आंब्याबहारापासून आपण वंचित राहणार. तर शेतकरी मित्रांनो, सत्याऐंशीव्या भागामध्ये आपण आज ही जी चर्चा केली तर अर्थातच आपल्याला समजले असेल. कृपया आपल्याला समजले असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ऑल नोटिफिकेशन बटनही क्लिक करू शकता, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या बघायला मिळेल. आणि आपल्याला जर ऑल मार्गदर्शन पाहिजे असेल तर कृपया आपल्या ग्रुपला जॉईंट होऊन म्हणजे वर्षभराचे दोन हजार फीस भरून आपण मार्गदर्शन घेऊ शकता. आम्ही म्हणणार नाही आमचं मार्गदर्शन घ्या, परंतु आमचं सांगायचं काम आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.